नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट होणाऱ्या पोहा उत्तप्प्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा, एक वाटी रव्यासाठी अर्धा वाटी पोहे. आता आपण मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घेऊ. आता आपण हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असे वाटून घेतले आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण या पिठामध्ये अर्धी वाटी दही, चवीपुरते मीठ. आता आपण यामध्ये पाणी टाकून याचे उत्तप्प्यासाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. आता आपले उत्तप्प्यासाठी लागणारे पीठ भिजून तयार आहे. आता आपण हे पीठ 10 मिनिटांसाठी भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. 10 मिनिटांनंतर आता आपले पीठ भिजून तयार आहे. आता आपण यामध्ये इनो फुल सॉल्ट टाकून घेऊ. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आता आपण त्यावर थोडेसे पाणी टाकून घेऊ व हे पीठ चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता उत्तप्प्यासाठी लागणारे पीठ बनवून तयार आहे. आता आपण याचे उत्तप्पे बनवण्यास घेऊ. उत्तप्पे बनवण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेले पीठ त्यावर टाकून घेऊ. आता आपला उत्तप्पा बनला आहे. आता आपण त्यावर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपण उत्तप्प्याच्या चारही बाजूने तेल सोडून घेऊ.
आता आपण उत्तप्प्यावर झाकण ठेवून हा उत्तप्पा 2 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 2 मिनिटांनंतर आता आपण उत्तप्पा एका बाजूने पलटी करून दुसऱ्या बाजूने चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. तुम्ही पाहू शकता एका बाजूने आपल्या उत्तप्प्याला छान असा कलर आला आहे. आता आपण उत्तप्प्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून हा उत्तप्पा दुसऱ्या बाजूने 1 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. आता आपला उत्तप्पा दोन्ही बाजूने छान प्रकारे शिजला आहे. सकाळच्या घाईघाईमध्ये झटपट होणाऱ्या पोहा उत्तप्प्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.